पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग या ठिकाणी आदरणीय पाणी पुरवठा विभागाचे मंत्री सन्माननीय गुलाबराव पाटील साहेब या ठिकाणी आहेत. अध्यक्ष महोदय, माझ्या पुणे जिल्ह्यामध्ये जल जीवन मिशन योजनेअंतर्गत जवळपास 1239 योजना मंजूर झाल्या आणि त्यामध्ये 2090 कोटी रुपयाचा एक तरतूद या योजनेकरता करण्यात आली आणि त्याचबरोबर MGBच्या माध्यमातून 176 योजना जवळपास 4000 कोटी रुपये या योजनेकरता मंजूर करण्यात आले आहेत. अध्यक्ष महोदय, मगाशी मी डॉक्टर कुटे सन्माननीय सदस्यांचं मनोगत ऐकलं, त्यांच्या भावना ऐकल्या, त्यांनी पाणी कशा पद्धतीने नागरिकांना मिळालं पाहिजे हे विस्तृतपणाने मांडणी केली. परंतु अध्यक्ष महोदय, ज्या वेळेला देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी असतील किंवा राज्य सरकार असेल यांनी ही योजना जाहीर केली आणि प्रत्येक गावापाड्यावरती हर घर नल ही योजना होत असताना प्रत्येकाला पाणी मिळालं पाहिजे या योजनेचा खरा अर्थ होता.
चला पुढे चला लवकर.
परंतु अध्यक्ष महोदय, आज माझ्या मतदारसंघातील जवळपास 35 ते 40% योजना या अर्धवट अवस्थेमध्ये आहेत. याच्या मागची कारणं काय? तर ज्या योजना जिल्हा परिषदेला हँडओव्हर करण्यात आल्या तिथल्या जिल्हा परिषद सीओ असतील, तिथले विभागाचे अधिकारी असतील, यांनी त्यावरती लक्ष द्यायला पाहिजे होतं.
सुनील बुवा काय झाली ना 5 मिनिटं. चला पुढचा
ज्या ठेकेदारांनी अर्धवट योजना केल्या आहेत त्यांच्यावरती तात्काळ ब्लॅकलिस्ट करण्याची आपण या ठिकाणी कारवाई केली पाहिजे, ही माझी विनंती आहे.
अभिजित पाटील, अभिजित पाटील.
धन्यवाद.